छान अशी नवीन पद्धतीनं एक वाटी पोहे आणि दोन अंड्यापासून मस्त अशी रेसिपी करणार आहोत. खायला पण एकदम मस्त लागणार आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी आहे. त्यामुळे वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता एक मी मोठी वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक वाटी पोहे घेतलेले आहेत. ह्या पोह्याला मी स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे आणि निसून पण घेतलेलं आहे. तर आता इथं आपल्याला पोहे हे धुवून घ्यायचे नाही, ते असेच पोहे ठेवायचं. तर इथे मी दोन अंडे घेतलेले आहेत ना, तर अंडे ह्याच्यामध्ये आपण फोडून घेणार आहोत. तर इथं दोन अंडे अशी व्यवस्थित फोडून घ्यायची. तर हे बघा दोन्ही पण अंडे आपण फोडून घेतलेले आहेत. तर आता काय करायचं, हे पोहे आणि अंडे व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने. तर इथे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघू शकता आपण पोहे अंडी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि दहा मिनिटं हे छान असं भिजून घ्यायचं. तर आता इथं आपल्याला आपली थोडीशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथं मी बघू शकता इथं चार पाच अशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ती ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. इथं चार आल्याचे तुकडं घेतलेले आहेत, ती पण ह्याच्यामध्ये टाकायचं. आणि इथं मी एक हिरवी मिरची घेतलेली आहे, त्याला असं तुकडं करून ह्याच्यामध्ये टाकायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि छान असे बारीक करून घ्यायचं. तर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकलं तर लगेच असं पटकन बारीक होतं. तर ह्याला बारीक करून घ्यायचं आपल्याला ही पेस्ट. तर इथे बघू शकता आपण अशा पद्धतीने अद्रक लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे. बघू शकता आपले दहा मिनिटं झालेले आहेत. आता मी झाकण काढून घेत आहे. तर इथे बघू शकता छान असं आपलं पोहे पण मस्त भिजलेलं आहेत. तर आता ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, दोन चमचे बेसन पीठ टाकून घेणार आहोत. तर इथं दोन चमचे मी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, ते पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर इथं मी एक लाल मिरची घेतली होती, त्याला असं बारीक तुकडं करून घेतलेलं आहे, ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि एक कांदा घेतला होता, तो असा उभा चिरून घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. थोडीशी हळद टाकायची आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची. तिखट तुमच्या सोयीनुसार घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तर इथं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची वर आणि सर्व आता मिक्स करून घ्यायचं. तर हे चांगलं असं मळून घ्यायचं हाताच्या साहाय्याने. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण अद्रक लसूण पेस्ट जी आहे ना ती कुटून घेतलेली ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची, ते पण व्यवस्थित असं ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं.
तर इथे बघू शकता आपण सर्व असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. तर इथे मी सर्व अंड्याच्या ह्या मिश्रणामध्येच व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. समजा तुमचं जर मिश्रण घट्ट झालं तर ह्याच्यामध्ये एक अंड फोडून टाकायचं तर व्यवस्थित असं होतं आणि पातळ जर झालं तर पोहे किंवा बेसन पीठ थोडंसं टाकून घ्यायचं. तर हे तर बघा अशा पद्धतीचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर थोडंसं हाताला असं तेल लावायचं आणि ह्याच्यातलं आपण थोडंसं असं मिश्रण घेणार आहोत आणि त्याचा असा गोल गोळा करून घ्यायचा. तर हे बघा इथं आपलं छान मिश्रण झालेलं आहे म्हणून मस्त असा आपला गोळा पण तयार होतोय. तर हे बघा अशाच पद्धतीने आपण सर्व पिठाचे असंच करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व असे गोल गोळे करून घेतलेले आहेत. तर इथे गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढई आपली गरम पण झालेली आहे. त्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. तर आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचं त्यामध्ये, तेल चांगले गरम करून घ्यायचं. तर इथे तेल आपलं गरम झालेलं आहे. गॅस आपण मध्यम ठेवणार आहोत. आता त्यामध्ये आपण हे गोल गोळे तयार करून घेतलेले आहेत ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर मध्यम गॅसवरती चांगलं लालसर होईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत. तर काय करायचं, हलक्या हाताने असं वरती तेल टाकून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित असं वरण पण तळून निघते. तर लगेच असं पलटी करायचं नाही, असं थोडंसं तेल. तर इथे काय करायचं, चांगलं असं लालसर तळून घ्यायचं, कारण का लालसर तळल्यामुळे छान असा कुरकुरीत होता नाश्ता. तर हे मस्त असं व्यवस्थित हलवून घ्यायचं. तर तुमची लहान मुले पण अशा पद्धतीने हे नाश्ता खाऊ शकतात, कारण का जे मुलं अंडी खात नाही ना तर अशी ही अंडी टाकून घ्यायची ह्या नाश्त्यामध्ये, मस्त अशी खायला पण लागतात. मग लहान मुले पण अंडी खाऊ शकतात अशा पद्धतीने नाश्ता केल्यावरती. तर बघा हे छान असं लालसर होईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत. तर आता हे छान असं लालसर तळून झालेलं आहे आणि मस्त असं कुरकुरीत पण झालेलं आहे. तर आता आपण हे काढून घेणार आहोत. तर सर्व असं हे काढून घ्यायचं आणि बाकीचं पण राहिलेलं पण अशाच पद्धतीने आपण हे तळून घे. बघू शकता एक वाटी पोहे आणि अंड्यापासून मस्त असा आपला नाश्ता तयार झालेला आहे. खायला पण एकदम मस्त लागणार आहे. ही शेजवानी चटणीसोबत किंवा सॉस बरोबर तुम्ही खाऊ शकता. तर दिसायला पण किती छान झालेलं आहे. तरी ते मी तुम्हाला तोडून दाखवते. तर बघा मस्त असा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. घरी नक्की ट्राय करा, खायला पण एकदम मस्त लागणार आहे. तर चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.